नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
उद्धव ठाकरेंचा मुलगा जेलची वारी करू शकतो, नितेश राणेंच्या वक्तव्यानं खळबळ. एकीकडे राज्यात दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची चर्चा रंगली आहे. एकामागून एक निरोप येऊन धडकत आहेत, तर उद्धव ठाकरे म्हणतात तसा उभा महाराष्ट्र मनसे उद्धव सेनेच्या युतीची बातमी कधी धडकते याची आतुरतेनं वाट पाहत आहे. नेमकं त्याचवेळी मंत्री नितेश राणे यांनी मोठा बॉम्ब गोळा टाकलाय. धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी केलेल्या एका वक्तव्यानं राजकीय खळबळ उडवली आहे. डिनो मोरिया प्रकल्पावरून नितेश राणेंनी पुन्हा एकदा ठाकरे गटाला टार्गेट केलेला आहे. उद्धव ठाकरे यांचा मुलगा पावसाळ्यात जेलची वारी करू शकतो असं म्हणत नितेश राणेंनी आदित्य ठाकरे यांच्या अटकेचे संकेत दिले आहेत. डिनो मोरिया प्रकरणात होणाऱ्या कारवाया आणि प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाची चर्चा असल्याचंही राणे म्हणाले आहेत.
म्हटलं तर डिनो मोरियावर होणाऱ्या ज्या कारवाया आहेत, जी मातोश्रीची सून म्हणून त्याला ओळखतात, त्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी या दोघांना येण्याची चर्चा सुरू आहे. कारण का त्या प्रकरणामुळे उद्धव ठाकरेचा मुलगा हा पावसाळ्यामध्ये जेलची वारी करू शकतो अशा पद्धतीची सगळी माहिती त्या केसमध्ये आहे. म्हणून लक्ष विचलित करावं, दुसरीकडे हटावं आणि म्हणून हे सगळे वक्तव्य देण्याचा कार्यक्रम आहे. हे सगळं डिनो मोरियाच्या केसच्या संबंधितचे सगळे विषय.